नमस्कार या सर्वांनी लाईव्हला. नमस्कार ताई, नमस्कार नितीन दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झाला का चहा नाश्ता वगैरे? चहा नाश्ता झाला का दादा? लाईक डन ताई, thank you दादा. जेवण झालं का नाही ताई? हो दादा, बनवून झालंय. दोन वाजता जेवायचं, बनवून झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? आमचे जेवण झाले आहे ताई आत्ताच. हो का? आमचा नाश्ता झालेला आहे, आता दोन वाजता जेवण. पाऊस आहे का गावी दादा? पाऊस रात्रभर इकडे पाऊस आहे रात्री. गावी पाऊस आहे का दादा? घोडके सरकारची लाईव्ह रात्री सव्वा एक वाज सव्वा एक वाजता बंद झाला. हो का? मला झोप आली, मला सकाळी लवकर उठायला लागतं ना, चार वाजता उठावं लागतं म्हणलं तर मी झोपून गेली. आता सध्या वातावरण आहे पावसाचं. हो का? मी लवकर गेले रात्री लाईव्ह वरून. लाईव्हला थांबले ना जास्त वेळ, मग सकाळी उठत नाही, मग डबा होत नाही माझा. त्यांना डबा द्यावा लागतो ना सकाळी. इकडे तर आज बराच पाऊस पडला रात्रभर, आता ऊन पडले. कोणतं गाव आहे नितीन दादा तुमचं? घरचे वगैरे कसे आहेत? कोण कोण असतं घरी दादा तुमच्या? सर्वांना या लाईव्हला सर्वांनी कमेंट करा सर्वांनी. फर्स्ट टाइम लाईव्ह घेतलेले आहे, सपोर्ट करा सर्वांनी.
मी दररोज तीन वाजता झोपतो, सकाळी सहा वाजता उठतो. हो का? रात्री तीन वाजता झोपून सकाळी सहा वाजता उठावं लागतं. टेंभुर्णी तालुका मांडा. अच्छा, तिकडं.
खाली सांडलं बघ.
बरोबर दादा. पंढरपूर जवळ आहे आम्हाला. हो का? आम्ही येणार आहे दादा पंढरपूरला वगैरे, दिवाळीत येणार आहे आता. आई आई मी बायको आणि एक मुलगी. अच्छा, मग बरे आहेत का सर्व? आई, ताई वगैरे, मुलगी वगैरे कसे आहेत तुमच्या घरचे? मी आता लाईव्ह घेतले ते अजून माहितीच नाही कोणाला. एक वाजता लाईव्ह येईन म्हणून सांगितलेलं आहे ना, पण एक वाजता जमलं तर मी बाहेर जाणार आहे म्हणून मी आता लाईव्ह घेतली. रिश बस. नमस्कार सर्वांना, या लाईव्ह सर्वांनी. असू दे ते. सर्व ठीक आहे ताई. मुलीचं नाव ठेवायचं आहे रविवारी तीस तारखेला. हो का? लहान आहे भरपूर मुलगी. मग काय नाव ठेवणार दादा मग मुलीचं? कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा. तीस तारखेला नाव काय नाव ठेवणार दादा? नमस्कार, कोण दोन जण लाईव्ह आहेत कमेंट करा, कमेंट. बोला नितीन दादा.
आज दोन महिने झाले आहेत. ओवी छान नाव आहे, मस्त नाव आहे. नमस्कार सर्वांना, कमेंट करा सर्वांनी. ओवी छान नाव आहे दादा. आम्हाला आमंत्रण आहे का नाही आत्याला? नितीन दादा, आत्याला आमंत्रण आहे का नाही बारशाचं? आई तुला किती मुले आहेत? मला दोन आहेत. मुलगा मोठा आहे, मुलगा मोठा आहे माझा आहे आणि मुलगा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं करत आहे, आता डिप्लोमाला आहे. छान आहेत का सर्व? हो, सर्व छान आहेत दादा, सर्व ठीक आहेत. या सर्वजण या तीस तारखेला. हो दादा, नक्की येऊ येऊ, येते येते. कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा, कमेंट सर्वांनी. मुलगी विचारायला का दोन मिनिटं? मुलगी ये पटकन, अगं ये. नाही येत ती लाजली. नमस्कार सर्वांना, कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा सर्वांनी. माझी पहिल्यांदाच लाईव्ह आहे, सपोर्ट करा सर्वांनी. कमेंट करा, लाईक डन करा, सबस्क्राईब करा सर्वांनी. झोपू दे त्याला, नको लागू त्याला, बसू दे त्याच्या. कमेंट करा कमेंट, कोण कोण आहे लाईव्ह? बस तिथं खाली.
खाली सरक जरा ये. सर खाली खाली सर खाली.
नमस्कार सर्वांना, या लाईव्हला करा.
बस.
बाय बाय ताई. ओके दादा, बाय बाय. नंतरच्या पण लाईव्हला या दादा, मी नंतर पण लाईव्ह घेणार आहे चार वाजता. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा. एकच्या नंतर कधी मी नंतर लाईव्ह घेणार आहे सहा वाजेपर्यंत. गाई बांधत आहे मी आता. ओके दादा, चालेल चालेल, बांधा. घ्या काळजी वगैरे. नमस्कार, कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा सर्वांनी. नमस्कार, या लाईव्हला सर्वांनी कमेंट करा. त्याला कोण लाईव्ह काय ग लकीला? ओके ताई, ओके दादा या. नोटिफिकेशन मिळेल मला ताई. बर बर दादा, आता पण आलेलं काय तुम्हाला नोटिफिकेशन? मी लाईव्ह चालू केलं येईल तुम्हाला नोटिफिकेशन. तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे ना मला. नमस्कार सर्वांना, या लाईव्ह सर्वांनी. हो ताई, सबस्क्राईब केलेला आहे. नमस्कार, कमेंट करा. या सर्वांनी लाईव्हला. कुठे गायब झाले सर्व काय माहित. पहिल्यांदा लाईव्ह घेतले, कोणी येणार झाले जास्त.
मी त्याला खायला टाक ना.
टाकलं कोथिंबीर.
काय दिलं? खाऊ दे. नमस्कार सर्वांना.
नाही
मस्ती नका करू. नमस्कार, कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा सर्वांनी. मी पहिल्यांदा लाईव्ह घेतले, सपोर्ट करा सर्वांनी. कमेंट करा कमेंट. मस्ती नको करू हं, शांत.
हे गप्प आता डोरेमॉन एकच. हा मग संपल्यावर. ते नाही. ए
कुठे आहे ते?
काय
भूक लागली मला, लाईव्हला कोणच येणार झाले.
काय खाते ग?
खाल्लंच नाहीस तू? अजून देऊ दे का? हा पापडी बस.
मम्मी, ते हाय काय पाव?
हम्म. कसला डोमे आहे ना बघ.
ते पाव
नमस्कार, या लाईव्हला कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा कमेंट.
खाली करून.
हा. पाय पाय वर करा. पाय
बाई लय गरम झालं.
अरे काय डोकं कर माझ्या. हा, ते करा. झोप नाही येणार. हा बस.
ए मस्ती नको करू.
हा ए बाबा, आता डोरेमॉन एक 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 हा मग राहू दे.
इच्छा, ए इच्छा, क्लिप दे ग. लय गरम झाले. दे लवकर,
मग राहू दे.
दे लवकर. गरम व्हायला लागले. मस्ती करा. नमस्कार सर्वांना. कमेंट करा की हो राव, कमेंट करा. कोण आहे ताई दादा त्यांनी कमेंट करा. कमेंट करा कमेंट. कोण कोण आहे लाईव्ह? काही जण आहेत लाईव्हला. नको ठेवू, राहू दे, खायचं आहे त्यातच आहे.
बंद कुठं आहे?
शांत बस. काय करू नको. कमेंट करा हो कमेंट. बस ना.
हे दिसतोय त्याच्यात येड्या. एवढंच आहे.
दिसू दिसू नको.
अरे उठ ना, कार्टून नाही बघायचं.
बस तिथं खुर्ची बसा तिथं, दोघं पण बसा. त्याला पण दे इच्छा खायला.
खाली होतंय. खाली सर ना खाली.
चल. हा, बस बस बस. अरे खाली चल ना हा, बस.
नमस्कार सर्वांना. कमेंट करा कोण कोण आले लाईव्हला त्यांनी. मी पहिल्यांदा लाईव्ह आहे, चॅनलला सपोर्ट करा माझ्या.
आ लावत्या मार खाची. रिमोट चालत नाही.
कमेंट करा सर्वांनी, लाईक डन करा.
काय आलं नाही.
मस्ती करू नका.
ती बघ कसं बघते.
कोण कोण आलेला आहे नवीन लाईव्ह कमेंट करा सर्वांनी. फर्स्ट टाइमला मी लाईव्ह घेतलेले आहे, मला सपोर्ट करा सर्वांनी.
मी लावणारच. मैंने सांगितले तुला मोबाईल काय लावतो. काय लाव बघ. डोरेमॉन बघ बघ.
कमेंट करा कोण आलेला आहे लाईव्ह त्यांनी.
एक शिनचॅन. हो, शिनचॅन. नोबिता. नोबिता. चांगला पाय किती पाय.
नमस्कार सर्वांना. तिचा आवाज कमी करणार टीव्हीचा.
आता हा झाला ना, मग तुला
दोन दोन दे बाबा,
काय
दे ना बाबा, बसून खा. कमेंट करा, कमेंट सर्वांनी कमेंट करा. तीन जण आहेत लाईव्ह, कमेंट करा.
चालू कर.